आता संगमनेरमध्ये स्वतःच्या कारखान्यात तयार केलेलं उडबेस, MDF तसेच प्लायवूड फर्निचर फक्त GP माहेर फर्निचरमध्येच. सर्वात कमी आणि होलसेल दरामध्ये फर्निचर, इलेक्ट्रॉनिक्स, भांडी आणि गृहोपयोगी वस्तू सर्व काही एकाच छताखाली. 32,000 रुपयांपासून विवाह बस्त्याचे पॅकेज सुरू. खरेदीसाठी फायनान्स सुविधा उपलब्ध. तुमच्या ऑर्डरनुसार फर्निचर तयार करून मिळण्याचं संगमनेरमधील एकमेव ठिकाण GP Maher furniture, Devgaon road, गोळीबार मैदानाजवळ, पेट्रोल पंपाशेजारी, संगमनेर खुर्द, तालुका संगमनेर. संपर्क 7767097373. इयत्ता तिसरीमध्ये शिकणाऱ्या विद्यार्थिनीनं चित्रांच्या माध्यमातून प्रभू रामचंद्रांचा जीवनपट उलगडण्याचा प्रयत्न केला. तिनं तब्बल 101 चित्र काढली आहेत. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये इयत्ता तिसरीमध्ये शिक्षण घेणारी विद्यार्थिनी विघ्नेशा राजे हिनं प्रभू रामचंद्रांच्या जीवनावर आधारित 101 चित्र काढत संपूर्ण जीवनपट उलगडण्याचा प्रयत्न केला. याबद्दल तिचं सर्व स्तरातून कौतुक होत आहे. किशोर आहेर हे घारगाव येथील रहिवाशी असून त्यांची मुलगी विघ्नेशा राजे ही इयत्ता तिसरीमध्ये शिकतीये. तिला लहानपणापासूनच चित्र काढण्याची आवड आहे. सुरुवातीला ती वर्तमानपत्रातील चित्र पाहून चित्र काढायची आणि आता गुगलवर सर्च करून कुठलंही चित्र ती अगदी सहजपणे काढते. 22 जानेवारीला संपूर्ण देशाचा आराध्य दैवत प्रभू रामचंद्रांच्या मूर्तीचा नेत्रदीपक प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडला आणि संपूर्ण भारतवासियांनी तो आनंदाचा क्षण डोळ्यात साठवून ठेवला. तर विघ्नेशा राजे ही चिमुरडीही त्यानं प्रेरित झाली आणि तिनं प्रभू रामचंद्रांचा जीवनपट चित्रांच्या माध्यमातून उलगडण्याचं ठरवलं. अगदी 64 दिवसामध्ये तिनं 100 चित्र काढली आहेत. उद्या रामनवमी असल्यामुळं या चित्रांचं प्रदर्शनही भरवलं जाणार आहे, असं विघ्नेशा राजेची आई रेश्मा आहेर यांनी सांगितलं.
माझ्या मुलीचं नाव आहे विघ्नेशा राजे. ती इयत्ता तिसरीमध्ये सध्या शिकत आहे. तिला लहानपणापासूनच चित्रकलेची किंवा सगळ्याच गोष्टींची खूप आवड आहे. तर ही चित्रकला जोपासण्यासाठी तिने काय केलंय, आपलं राम जन्मोत्सव म्हणजे किंवा राम हे ह्याच्यावरती तिने 22 जानेवारीपासून चित्र काढायला सुरुवात केली. तेव्हापासून तिने जी चित्र काढायला सुरुवात केली तर ती म्हणजे आजपर्यंत ती 101 रामाची चित्र किंवा रामाच्या आयुष्यावर आधारित जे चित्र आहेत ते तिने काढलेले आहेत. तर आज तिचे 101 चित्र पूर्ण झालेले आहेत. तिला लहानपणापासूनच चित्र काढण्याची खूप आवड आहे आणि खरं तर चित्रांचं बाळकडू हे लहानपणापासून तिच्या वडिलांनी तिला दिलेलं आहे. म्हणजे एकदा जरी तिला सांगितलं की चित्र कसं काढायचं किंवा काय करायचं, ती बरोबर ती लक्षात ठेवून त्या पद्धतीने चित्र काढते. कलर कॉम्बिनेशन किंवा कलरची रंगसंगती या सर्व काही गोष्टी तिला म्हणजे कळतात पूर्ण, कसे कलर भरायचे किंवा कसे रंग द्यायचे हे. तर तिचे आज 101 चित्र पूर्ण झालेले आहेत. तर तिच्याच या 101 चित्रांचं प्रदर्शन आपण उद्या रामनवमी उत्सवानिमित्त भरवणार आहोत.
मी वर्तमानपत्रात चित्र पाहिलं आणि ते काढण्याचा प्रयत्न केला. ते मला जमलं. मग मला त्याची आवड निर्माण झाली आणि मी आतापर्यंत खूप चित्र काढली आहेत. आता ती मला सहज काढायला जमतायत. वडिलांमुळे मला ही प्रेरणा मिळाली आहे, असं विघ्नेशा राजे हिनं सांगितलंय.
मी आज 101 चित्र रामायण प्रसंगावर काढले आहेत. तर माझे 101 चित्र पूर्ण झाले आहेत. मला चित्रांची खूप आवड आहे काढण्याची. तर मला 22 जानेवारीपासून वर्तमानपत्रात एक चित्र सापडलं, तर मी ते काढायला लागले. तर माझे चित्र खूपच चांगले यायला लागले. मग ते मी एक एक चित्र असं काढत गेले, काढत गेले, तर खूप सारे चित्र झाले. मग मी ठरवलं आता मी करणारच. मग मी सगळे चित्र केले आणि आज माझे पूर्ण 101 चित्र झालेले आहेत.
तू अजून कसले कसले चित्र काढू शकते?
गणपती बाप्पांवर प्रसंग कोणावर पण काढू शकते. मला मम्मीने पूर्ण रामायण सांगितलं, मग मला ते कळलं. मग मी मोबाईल गुगलवर पाहिलं असे चित्र, मग ते मी पाहून काढले, मग त्याला रंग दिला. आणि मग मला पप्पांनी सांगितलं काय इथं असं दे, तिकडं तसं दे, असं सांगून मी हे 101 चित्र पूर्ण केले.
आवड आणि छंद असल्यास तसेच त्याला आईवडिलांनी प्रोत्साहन दिल्यास ग्रामीण भागातील मुलंही काही कमी नाहीत हे यातून पाहायला मिळालंय. तिच्या या कलेबद्दल सर्व स्तरातून तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. Navnath Gadekar, C news Marathi, Ghargaon. Pokharkar Netralaya, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365.